शेतरस्ते व वहिवाट मार्गावरील अतिक्रमण हटवून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात सहज प्रवेश मिळावा यासाठी शासनानं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. गृह विभागानं अशा कारवाईसाठी मोफत पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्याचे आदेश जारी केले आहेत.
गावागावात दोन शेतकऱ्यांमधील वादातून अनेकदा शेत रस्त्यांवर अतिक्रमण किंवा अडथळे निर्माण होतात. वादग्रस्त जमिनीच्या सीमारेषा, पाणी पुरवठा किंवा वहिवाटीच्या हक्कांवरून मतभेद वाढतात. त्यामुळे रस्ते बंद करणे, खुणा लावणे किंवा भिंत बांधणे अशा घटनाही घडतात. शेतरस्ता किंवा बांधाच्या वादातून हत्या झाल्याच्याही अनेक घटना घडल्या आहे. सध्या अशा अनेक प्रकरणांची सुनावणी न्यायालयात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मोफत पोलीस बंदोबस्त उपलब्ध झाल्यानं वाद तणावाविना मिटण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.